तर आज बघा आम्ही कोंडेजवरून पारेवाडीला चाललो, तर आम- आजीकडे चाललेत आता मी. तर बघा आम्ही सगळेजण रेडी झालो आणि तिथून तसं पुढं आम्ही मुंबईला पण जाणार आहेत उद्या. तर बघा तनिषा, भाऊ, सचिन सगळेजण रेडी झालेत, पिकू, शंभू सगळेच झालेत, पिऊ पण. आता सगळ्यांच्या पाय वगैरे पडून झालं, बॅग वगैरे सगळ्या भरून झाल्यात आमच्या.
तिच्याकडे दे, आजीच्या पाया पडताना शूटिंग काढ.
आता निघालोत आम्ही आता.
काय करायचं?
काय पडायचं अजून एकदा. हा. आम्ही आज आज पारेवाडीला जातो, मग तिथून तसंच उद्या मुंबईला जाईल मग.
अण्णाचे पाय पडले काय? अण्णाचे?
जा जा, चांगला आनंदाने जा हा.
हो हो.
हा हा
चला उतरा गाडीतनं.
हा हा चला आम्ही.
लेकर बाळ दोन नीटनेटकी घेऊन उतरा.
हा, अण्णाचे पाय.
बोला म्हातार बाबा, म्हातार बाबा काय करतोय ते?
खोटं बोलतोय विचार.
ए, ते मामा खोटं बोलताय.
जनावरा जावाय दाताचं ठेवाया.
कुठं चाललाय?
काय करायचं त्याला? ते रानात अवकाटीत कळायची जावतोय ना त्याला म्हणायचं जा.
चला शंभू पण रडायला लागलाय आता. कोणाबरोबर यायचंय तुला? पिवडे बरोबर यायचंय मग आमच्या सोबत यायचंय? अगं आम्ही आता डॉक्टरकडे चाललोय, मग आपण मुंबईला आज नाही जाणार, उद्या जाणार आहे सगळेजण.
दर पर्याल दे,
नाही खोटं नाही बोलत, खरंच बोलते.
पर्याल दे.
अहो, भाऊ द्यावं परीला पैसे द्या, देतात ते.
शंभे दे रा.
दे शंभू पैसे दे, पैसे देतो ती पैसे घेते बघ. हा द्या पैसे द्या तिला.
फ्रुटी प्या.
हो द्या ना पैसे भाऊ, रडते ना ती. तुला फ्रुटी आणा परी, फ्रुटी आणशील ना तू?
तू सुट्टीला जाते का मामीकडे?
सुट्टीला या काय माझ्याकडं मुंबईला ना? आपण उद्या मुंबईला जायचं.
म्हणजे आम्ही उपास आहे म्हणून आणले ते सांगा आणि तुम्ही खावा आता ग बाया.
एक तर रिक्षाचा धंदा बुडवा आणि वरून तुम्ही आमच्या लाताने तुडवा.
तर परी रडायला लागली, ती म्हणती मला पण यायचंय पिऊ बरोबर. मग तिला जरा समजून खोटं बोलून चाललोय आम्ही आता. बरं रडायला चालू करायला लागली ती, तिला वाटतंय मला पण घेऊन जात नाही प पिवडी. मग ती कशी करते. ए परी उन्हात पळू नको, अगं डॉक्टरकडे चाललोय आम्ही, येणार आहे उद्या येणार आहे. ताई
आत्याला आ- आजीला बाय कर, भाऊला बाय कर.
मी पप्पा आलं ना आता ह्याला अं, देवदेवाला, मग तुला मेकअप बॉक्स घेऊन देते तिथं हा?
आजी गिफ्ट देते पिवडं तुझं,
हा
तिला असं मोबाईल.
कोणी घेतलं ते?
दिदे अगदी दे बघ बघ पैसे शंभूकडे दिलेत
ते दीड येड झालं ती.
शंभूच्या हातात.
तुझे, तुझे पैसे दिलेत शंभूकडे.
घे घे किती मोबाईल येड आहे ती. हा.
का ग पर्या?
मला जाऊन देत नाही मुंबईला. अरे परे मुंबईला नाही चाललो.
बरं चला, येणार आहे माघारी, माघारी येणार आहे.
पण रडायला लागलं काय आता?
हे पैशासाठी रडतोय, पैसे घेतले ना माझे म्हणतोय.
भावने दिला बर येऊन देत नाही की तुला? तुझी मम्मी येऊन द्याय नाही.
अगं मोने येऊ देत नाही.
मग मग तू थांब, तुझ्या मम्मीला चिमट घेईन हानीन आजी.
ए तू गं आता, तुझं चालू होऊ दे नको.
तवर मी दवाखान्यात नाही येतो. हा
ए चिमटा ये दे, दे, दे,
दी
अजून मारतो मम्मीला, मम्मीला पण सगळे मारतात.
ए दे दादा, दादा हात
ए, रडव नका तिला.
दी
तर आता आम्ही चाललोय सगळेजण पारेवाडीला आणि परीला कसं तरी शांत केले आणि आम्ही आता सगळे चाललोय.
मामीच्या गळ्यात असं पळत जायचं, परत माघारी यायचं, मामीच्या गळ्यात पडायचं. असं इथं जायचं, परत येऊन मामीच्या गळ्यात पडायचं. अरे उतार
तर चला आता पारेवाडीला.
आता आईस्क्रीम घेतली, आईस्क्रीम खाते आता शंभू आणि पिकू झोपले दोघ जण.
सापडत नाही काय परत?
इकडे बघा पिऊ पण खाते आईस्क्रीम.
सोडून जिथं पडन तिथं पडत मामी.
तनिषा खाते इकडे. ऊन भरपूर लागते सध्या, असं ऊन आता किती साडेबारा एक वाजत आले ना, त्याच्यामुळं झळ्या लागतायत जरा उन्हाच्या.
काय इंटरेस्ट गेला काय तुमचा हे वाला? मग आमचा बी जाईल यार.
या साईडला इकडे बघा, आता हे पुणे मुंबईचा ना हे रूल आहे, हा रूट इकडचा रेल्वे रूल आहे हा. या साईडने इथून आम्ही नेहमी याच रोडने येतोय रेल्वेने.
आम्हाला तर पैसे बी जात नाहीत तरी आम्ही इंटरेस्ट मध्ये आहे. तुम्हाला पैसे
तर आता आम्ही आलोय वहिनीच्या गावी आणि जेवण वगैरे झालं आणि पिकूचं पण लंच वगैरे सगळ्यांचं झालं. आणि आता हे आहेत ना सगळेजण इकडे पोहायला आलेत. इकडे असं काय हे
स्विमिंग पूल
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल आहे छोटासा, तिथे आम्ही खेळ पोहायला आलेत ही लोक. तर हे बघा, तरी ते पिकू हे आणि तिकडे काव्या आणि काव्याचा मामा आणि इकडे दादा आहे.
काव्याचे मामा
एवढी सगळी जण आलेत आणि वहिनी आणि शंभू तिकडेच आहेत. तर आता हे पोहत आहेत बघा किती छान.
पाहायला पाहायला तिथे पाहायला.
अ पिकूला चांगलं खेळवा की.
हो हो.
हे असं कुठे पोहतात काव्या, पाय मार.
तर बघा आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेत पूर्ण, म्हणजे साडेपाच पावणे सहा झालेच आहेत. तनिषा हे सगळे भाऊ सचिन सगळे बसलेत तिकडे. आता संध्याकाळची वेळ चालू इकडे बघा ताया काकींची काकींकडे पण आलोत आम्ही. तर काकींच्या ह्या म्हशी आहेत, जनावर आहेत. आणि मी तुम्हाला त्यांचं हे हे घर आहे त्यांचं, आणि तुम्हाला मी शेत दाखवते त्यांचं. चला आपण शेत बघूया. तरी बघा काकींचं हे शेत आहे, घराच्या पाठीमागेच आहे, शेतातच घर आहे त्यांचं.
केळी लावली त्यांनी, पहिला ऊस होता सगळा, तर त्यांनी पूर्ण सध्या काढून टाकले केळी सगळी, ओ सॉरी ऊस काढून टाकलाय आणि सगळीकडे आता केळीच बनवली आहे, लावली त्यांनी. आता एक दोन तीन महिने झालं त्यांनी लावलेली केळी. तर बघा सगळीकडे केळी लावली. आणि ऊन सध्या उन्हामुळे ना त्यांना दुपारचं काम करायला काही जमत नाही, त्याच्यामुळे एक तर सकाळी किंवा मग एक तर चार पाचच्या नंतरच करतात ते. मग आज शनिवार होता, आमचा आठवडे बाजार असतो इकडं पारेवाडीचा, मग ते बाजार वगैरे करून आलेत आत्ताच. मग त्या म्हणल्या जरा चला थोडा वेळ करूयात म्हणजे शेतातलं काम. मग ते काहीतरी करतात शेतात, तर बघूयात काय करतात. मला पण माहीत नव्हतं, मी आजीकडे होते वरती, खाली येऊन पाहिलं त्यांच्याकडे तर सगळे बोलले की काकीन त्या शेतात गेलेत. मग मी त्यांच्याकडे आले बा आता इकडे, तर बघूयात आपण ते काय करतात ते सांगतात आपल्याला. जाऊ त्यांच्याकडे आता आपण.
खाल्लं काय
ते खाऊन ते लाल झालंय ते, हां गुडीशा खाऊन लाल झालंय. व हे ना ताग लावतायत केळीच्या कडेला साईड साईडने, कारण झाडं आता उन्हाळा आहे ना, मग झाडं वाळून जातील लगेच, त्याच्यामुळं मग ते उन्हाने व रोपं वाळून जाऊ नये म्हणून मग त्यांनी आता तागाचे ते बिया लावताय ना, तागाच्या तागाच्या बिया लावतायत. बघा इथं काकांचा मुलगा आहे हा, ह्या अशा तागाच्या बिया आहेत ह्या. तर सगळेजण अशा बिया लावतात, दोन्ही साईडने अशा बिया लावल्या. हे बघा अशा बिया लावल्या दोन्ही साईडने, इकडून असे बुजवून घेतात ते लावले की मग ते झाडं त्या रोपांमुळे तरी मग ते झाडं काही ल वाळून जाणार नाहीत, मग त्यांना जरा सावली होईल थोडीफार आधार, म्हणून मग ते सगळे आता असं तागाचं झाड लावायला लागलेत. ताग कसलं असं काय मला पण माहीत नाही, पण हे करतात तागाचं. हे जे जिथं जिथं त्यांना रोप असे वाळलेले दिसतात बघा, हे आता हे पण रोप बघा, हे कसं काय काय छोटी, हा बघा हे आता रोप कसं छान मोठं टवटवीत आहे, आणि हे रोप बघा असं छोटं झालंय सगळं.
छोटी छोटी
मग त्याच्यामुळे त्याच्या साईडला फक्त ता ते तागाच्या बिया लावतायत ते, ते असं सगळीकडे लावतायत. आणि गौरी हे कशासाठी केलंय हे गोल पांढरं?
ती नजर
हा तर बघा हे गोल पांढरं जे म खणाचं ते छोटं असतं गाडगं, त्याच्यात त्याचं ते ख नजर लागू नये म्हणून बनवलंय ते, असं काठीने लावलंय. इकडं तिकडं पण आहे बघा, त्या पण साईडला आहे, तिकडे पण भरपूर. आणि ते सगळे असे पिवळ्या पिवळ्या ते काय लावले दुसरे ते तिकडे त्यांच्या शेतामध्ये
ती मासे येऊ नाहीत म्हणून
माशा येऊ नये म्हणून ते लावले.
ती कलिंगडाची बाग आहे तिथे,
तिकडं कलिंगड आहे, मग कलिंगडाला पण ते तसं लावतात. बापरे.
तिकडे.
पिकू तू चालती, ये ये चल ये. तिकडे इकडे मजा येते चांगली,
तेव्हापासून झोपली नाही,
बघत बसली नसते कुठं काय कुठं काय. ये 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 मार उडी मार.
दिसून.
अय्यो गेलं गेलं. चला ह्यांचं थोडंफार राहिलं काम, तेवढं ते पण घेतात उरकून पटपट. बाकी भाऊ आणि सचिन शंभू पिऊ ते पण बसलेत घरी तिथे, आम्ही आलो सगळेजण इकडे.
ते बघा तिकडे काका गेले होते बाहेर जरा, तर काका पण आलेत आता. पाणी आणायला गेले होते ते फिल्टरचं, तर पाणी घेऊन आलेत आता. हे थोडंफार राहिले काम, हे पण आटपून आता आम्ही सगळे आता घरीच निघालो. आता घराजवळच आहे इथंच.
कलमी आंबा ते पण करते बघ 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 बघ.
बघ बघ काय ग पिकू?
पिकलेलं नाही,
नाही पिकलं नाही, कच्चा आहे अजून.
आंबट आहे का?
हम्म, आंबट आहे ते आंबा.
ती मोठा आंबा आहे की नाही माय, त्या जातीचा आहे, पण ही जरा ही वेगळा आहे.
हां हां, छोटा आहे हा का?
आणा खेत बी कर.
हम्म, झाडाला आंबे पण लागले चांगले. छोटंच एवढं एवढंसं झाड आहे पण बा त्याला पण किती छान आंबे लागलेत.
लय आंबा लागलेत पण मस्त आहे ना.
हां, छोटंच झाड आहे बघा ना, पण केवढे आंबे लागले त्याला.
कोणता तरी वेगळा.
ह्याला लागलेत का दुसऱ्याला?
ह्याला नाही लागले, इकडं लागलेत ना, ह्याला नाही, हे गच्च भरले अजून.
हम्म, ह्याला नाही दिसत एवढे, त्याला दिसत आहेत चांगले.
आत्ताच साईडला कडच्या बाळाच्या कडला गिनी गोलची सावली त्यामुळे.
हे बघा, हे भुईमुग लावला इथं काकींनी. आणि हे काय काकी?
मग काय
ही मका लावली इकडं, छोटी गुरांसाठी लावली इकडे मका.
ए तिकडे बघ ना, लई तिकडे दाखवायचं.
कारली गवर
आणि या साईडला बघा इकडं ना त्यांनी भुईमुग लावलाय. घरच्या घरीच त्यांनी शे ते भाजीपाला पण लावला बघा, गवारी पण लावली आहे.
लय काय काय
हे बघा गवारीला गवार, हे काय गवार आहे?
मी गवारीचं झाड कुठे आहे? ही गवार आहे,
हा हो, खायला गवार पण आलेली बघ.
पहिल्यांदाच बघितले गवारीचं झाड.
गवारीला गवार अशी उभी गवार आहे ती.
ही मिरची आहेत वाटतं.
हम्म, इकडे मिरच्याची पण झाडं लावलीत. मिरच्यांना छान फुलं वगैरे आलेत, मिरच्या पण आल्यात काही जागा. आणि इकडे बघा टोमॅटो लावलेत, तिकडे वांगी पण लावलेत. हम्म लाईनीने वांग्याची झाडं आणि टोमॅटोची झाडं.
वांगी आमच्याकडे पण लावतात.
टोमॅटोला बघा असं छान दोऱ्यांनी असं त्याला असं आधार दिलाय, सपोर्ट केलाय.
पांढऱ्या पांढऱ्या फुलांचं.
हां, हे घेवडा आहे बघ इथे. हे घेवड्या पण आहे, घेवड्याला बघा की छान असं कसं कुंपण वगैरे छान घालून मांडव दिल्यासारखं बनवलंय. आणि या साईडला इकडे कारले पण आहेत, कारले आणि घेवडा आहे. तर ह्याला असं सपोर्ट असलं की छान वेल लांबपर्यंत पसरतो आणि त्याला शेंगा पण छान येतात. असं बनवले बघा छान. इकडे टोमॅटोला पण आहे इकडे. आणि बाकी सगळे इकडे आता इकडे बघा मोगऱ्याचं झाड लावलंय त्यांनी छान. बाकी सगळी छोटी छोटी झाडं लावलेत. काय काढून द्यायचं पिऊ? इकडे केळीचे रोपं राहिलेत लावून, जे काही उरलेले ते ठेवले तिथे त्यांनी. हे लिलीचं झाड आहे, बाकी नारळाचे झाड तिकडे सगळी. बोल पिऊ, कसले झुमके तुझे?
हम्म हम्म एक मिनिट हा. बाकी इकडे सगळी फुलांचीच झाड आहेत मग सगळी घराच्या समोर लावलेली त्यांनी. शेळ्या वगैरे आहेत समोर तिकडे. बसले तिथे सगळेजण. शंभू आता रडायला लागलाय. हे बघा इथे पण फुलाची झाड आहेत. आता जेवण बनवून झालंय, आम्ही जेवायला घेतले. बघा भजी, सोयाबीनची भाजी, चपाती, भाकरी,
आता पुन्हा सांगते का?
<laughs> काकडी आणि जिलेबी पण बनवली, ब- आणली बाजारातून, काकींनी आणली. बघा आता सगळेजण असे आम्ही बसले जेवायला. मोठी पंगत बसली आमची जेवायला.
तर तुला का घ्यायना जया?
बघा
काय घेते?
आखाचा उपवास आहे, ते शेंगदाणे खाते मिठाचे.
खाता का तुम्ही? नको बाई मला. खाऊ खावा की. कशात बदली दिवसभर काय करायचं?
बाकी आता सगळेजण जेवणार आहे तिथे. बस सगळं चालू झाले सगळ्यांचं जेवण पण.
दिवसभर तर जीव असू दे.
तर आम्ही आता सगळेजण जेवण करून घेतो आता.
चपाती.